लहान मुलांचा नेहमीचा एक हट्ट असतो, आई काहीतरी वेगळं खायला दे ना. आता प्रत्येक आईचा प्रश्न, वेगळं तरी काय द्यायचं आणि बाहेरचं किती खायला देणार. मग मुलांसाठी मस्त असा घरच्या आणि मोजक्या साहित्यात बनणारा हा छोटासा मिनी केक आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर मी आशा, Asha Cooking Corner मध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला रेसिपी करूया. इथे एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धी वाटी ताजी आणि आंबट नसणारी घट्टसर दही घालायची आहे. दही छान आपल्याला फेटून घ्यायची आहे, जेणेकरून त्या दहीमध्ये काही गुठळ्या असतील तर त्या निघून जाण्यास मदत होतात आणि त्या दहीला एक छान असं क्रीमी टेक्स्चर येतं. बघा किती छान असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. त्यानंतर दोन चमचे तेल घालायचे. इथे जर तुम्हाला तेल वापरायचं नसेल तर तुम्ही बटर किंवा तूप वापरू शकतात. त्यानंतर ज्या वाटीने मी दही घेतली त्याच वाटीने आपल्याला एक वाटी साखर घ्यायची आहे. इथे तुम्ही पिठी साखरेचा सुद्धा वापर करू शकतात, पण आपण दही आणि दुधाचा वापर करणार आहोत त्यामुळे साखर इझिली मेल्ट होते, इझिली विरघळली जाते, त्यामुळे मी इथे साखर वापरली आहे. आपल्याला हे तिन्ही मिश्रण एकजीव करून घ्यायचे, छान चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचे. जोपर्यंत साखर विरघळत नाही आपल्याला एकाच दिशेने असं चमच्याने छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर या मिश्रणामध्ये एक वाटी दूध घालायचे, पण इथे मी एक वाटी सगळंच दूध घेतलेलं नाहीये, थोडं दूध बाजूला काढून ठेवलेलं आहे, जेणेकरून आपलं मिश्रण जर घट्ट झालं तर आपण नंतर घालू शकतो. हे मिश्रण एकजीव करून घ्यायचे, छान चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि एकदा की साखर विरघळायला लागली त्यानंतर आपल्याला बाकीचे ingredients त्यामध्ये ॲड करायचे आहेत. तर बघा मी चमच्याने मिक्स केलं पण थोडी साखर विरघळली आहे आणि असं चमच्यावर करून बघितला की चमच्याला सुद्धा आपल्याला थोडीशी साखर दिसते. परत एकदा मी छान मिक्स करून घेतेय. बघा आता आपल्याला चमचा आतमध्ये मिक्स केला आणि बाहेर काढला तर आपल्याला ती साखर दिसत नाहीये, म्हणजे आपली साखर पूर्णपणे छान विरघळलेली आहे. आणि आपलं जे हे बॅटर आहे ना ते पण बघा किती शायनी आणि क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे, एक त्याच्यामध्ये शाईन आलेली आणि छान दिसतंय. हा केक बनवण्यासाठी आपल्याला इथे बारीक रव्याचाच वापर करायचा आहे. केक बारीक करण्यासाठी मी मिक्सरमध्ये दोन वाट्या हा बारीक रवा घेतेय. रवा छान पावडर फॉर्ममध्ये किंवा एकदम पावडरीसारखा मैद्यासारखा आपल्याला तो ग्राइंड करून घ्यायचा आहे, बारीक करून घ्यायचा आहे. बघा इथे मी एकदम बारीक पिठासारखा असा रवा बारीक करून घेतलेला आहे.
एकदम बारीक पावडर अशी तयार झालेली आहे. हा बारीक रवा आपण हे दळलेलं पीठ किंवा बारीक केलेला रवा मिश्रणामध्ये हळूवारपणे मिक्स करून घ्यायचा आहे. चमच्याच्या साहाय्याने तो व्यवस्थित असा खालीवर करून त्यामध्ये हे मिश्रण एकत्र करून घ्यायचे. जर तुम्ही खूप घाईत करत असाल तर रव्याच्या गुठळ्या जास्त बनण्याची शक्यता असते, त्यामुळे हळूवारपणे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. आणि गुठळ्या मोडण्यासाठी आपल्याला त्या गुठळ्यांवर असं चमच्याने व्यवस्थित प्रेशर देऊन असं मागे वळून घ्यायचं आणि एक जीवपणे मिक्स करून घ्यायचे. बघा आपलं सगळं मिश्रण छान असं क्रीमी तयार झालेलं आहे. त्यामध्ये ज्या गुठळ्या होत्या त्या पण सगळ्या फुटल्या आहेत. तुम्हाला या मिश्रणामध्ये इथे एक पण गुठळी दिसत नाहीये आणि मस्त आपलं असं क्रीमी टेक्स्चरवालं मिश्रण तयार झालेलं आहे. आता दहा मिनिटांसाठी हे मिश्रण आपल्याला साईडला झाकून ठेवायचंय. त्यानंतर लगेच आपल्याला एक पॅन किंवा कढई गरम करायला गॅसवर ठेवून द्यायची आहे आणि गॅसची फ्लेम ही एकदम मंद ठेवायची आहे. त्या पॅनमध्ये आपल्याला एक छोटीशी अशी किंवा मीडियम साईजची प्लेट ठेवायची आहे, जेणेकरून हीट व्यवस्थित आपल्या केकला लागली जाईल. आणि त्या प्लेटवर अशी एक जाळी ठेवायची आहे. आता काही जणांकडे ही जाळी नसेल तर तुम्ही एक स्टीलची कोणती पण प्लेट त्या कढईमध्ये बसू शकते अशी प्लेट ठेवू शकतात. त्यानंतर पाच मिनिटांसाठी हा पॅन झाकून व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे. आपलं मिश्रण पण मस्त असं रमलंय, छान बघा थोडं घट्ट पण झालेलं आहे. म्हणून जे साईडला दूध आपण ठेवलेलं होतं ते आता आपण वापरू शकतो, पण त्या ऐवजी अगोदर आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. त्यानंतर या केकला एक छान सुगंध आणि एक थोडीशी छान वेगळी टेस्ट येण्यासाठी वेलची पूड घालून घ्यायची यामध्ये आणि परत एकदा मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि हो, मिश्रण तयार करण्यासाठी आपण जे सगळं साहित्य वापरलं होतं ते मोजण्यासाठी आपण एकच वाटीचा उपयोग करायचा आहे. मग त्या ठिकाणी तुमच्याकडे जी वाटी असेल ती एकच वाटी दूध, साखर, रवा ते मोजण्यासाठी वापरू शकतात, म्हणजे आपला केक अजिबात बिघडणार नाही. त्यानंतर इथे मी तीन रंगाच्या टुटी फुटी घेतलेल्या आहेत, त्या या मिश्रणामध्ये घालून घ्यायच्यात. आता इथे टुटी फुटी तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकतात. त्यानंतर मी इथे मोल्डचा अजिबात वापर केलेला नाहीये, इथे वाट्या घेतलेल्या आहेत. त्या वाट्यांमध्ये एक एक थेंब तेल टाकून घ्यायचे आणि हाताच्या साहाय्याने ते तेल संपूर्ण वाटीला आतमधून लावून घ्यायचे, त्यामुळे आपले केक चिटकणार नाही आणि व्यवस्थित निघण्यास मदत होणार. आणि तुमच्याकडे जर बटर पेपर असतील तर वाटीच्या तळाशी असे गोल आकारामध्ये किंवा फुलाच्या आकारामध्ये कसे पण कट करून त्या वाटीमध्ये व्यवस्थित खाल खालच्या तळाला लावून घ्या. आणि जर बटर पेपर नसतील तर तेल लावलेल्या वाटीमध्ये थोडासा मैदा असा भुरभुरून घ्यायचा. आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे त्यामध्ये अर्धा चमचा बेकिंग पावडर घालायची आहे आणि आपण एक वाटीमधलं जे दूध उरवलं होतं किंवा बाजूला ठेवलं होतं ते ॲड करून घ्यायचं आहे आणि परत एकदा आपलं हे जे मिश्रण आहे एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव करताना एकाच दिशेने गोलाकार फिरून असं मिक्स करून घ्यायचं आहे किंवा आपला जो केक आहे त्याचा खूप छान स्पॉन्जीनेस येणार आहे त्या केकमध्ये. त्यानंतर या वाटीमध्ये आपण जे केलेलं मिश्रण आहे केकचं ते दोन दोन पळी असं घालून घ्यायचंय. आणि एक लक्षात ठेवा, मिश्रण घालताना अर्धी वाटी किंवा त्यापेक्षा थोडंसं जास्त मिश्रण घालायचंय, पण आपल्या बोटाचा जो वरचा थोडासा भाग आहे ना तेवढं ते वाटी मोकळी ठेवायची, म्हणजे जेणेकरून केक छान फुगेल आणि स्पंजी बनायला मदत होईल. त्यानंतर केकला वरतून मस्त असं टुटी फुटीने सजून घ्यायचंय, म्हणजे मुलांना तर केक बघितला बघितला खावंशी वाटेल. त्यानंतर आपण गरम केलेल्या पॅनमध्ये हे केक किंवा ह्या वाट्या व्यवस्थित ठेवून घ्यायच्या आहेत, एक एक अशा ठेवून घ्यायच्या. साधारण पंधरा ते वीस मिनिटं मीडियम किंवा एकदमच हळूवार गॅसमध्ये हे केक आपल्याला छान बेक करून घ्यायचे आहेत. बघा आपले वीस मिनिटं झालेले आहेत. त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि आपल्याला केक शिजलेत का नाही हे चेक करून घ्यायचंय. आपल्याला एक टूथपिक घ्यायची आहे, ती टूथपिक केकमध्ये टोचायची, अशी व्यवस्थित टोचली, त्यानंतर हळूवारपणे बाहेर काढायची. बघा आपल्या टूथपिकवर केकचं थोडं पण मिश्रण लागलेलं नाही आणि एकदम क्लीनपणे आपली ती टूथपिक बाहेर आलेली आहे, म्हणजे आपला केक व्यवस्थित शिजलेला आहे. दुसऱ्या केकमध्ये पण टोचून बघा, बघा इथे पण आपली इझिली टूथपिक बाहेर येते, छान आपला केक व्यवस्थित शिजलेला आहे. त्यानंतर एखाद्या चिमट्याच्या साहाय्याने किंवा पकडीच्या साहाय्याने तो केक पॅनमधून बाहेर काढून घ्यायचा आहे. चटका लागण्याची शक्यता असते म्हणून तेवढी काळजी घ्या. त्यानंतर आपल्याला केक डायरेक्ट असे खाली ठेवायचे नाही, एक जाळी घ्यायची आहे, त्या जाळीवर हे केक आपल्याला ठेवायचे आहेत, म्हणजे खालून हवा खेळती राहील आणि केकला पाणी सुटणार नाही आणि मॉइस्ट देखील होणार नाही. एक पाच दहा मिनिटं केक असेच आपल्याला ठेवून द्यायचे आहेत, म्हणजे आपण वाटी हातात घेतली आणि आडवी केली की केक आपले सहज बाहेर येतील. इथे केक पण थंड झालेले आहेत आणि बघा मी एक वाटी घेते आणि वाटी फक्त आडवी केली, आपला केक किती छान बाहेर आलेला आहे आणि बघा त्याच्यावर छान जाळी पण आलेली आहे. त्यानंतर आठवणीने जे आपण बटर पेपर टाकलेलं होतं ते काढून घ्यायचंय. दुसरा केक पण बघा, केकला खरंच खूप छान जाळी आहे, जाळी आलेली आहे. मी तुम्हाला हा केक कट करून दाखवते. आतमधून पण बघा एक छान असा स्पॉन्जिनेस आलेला आहे आणि खरंच आपला हा केक लहान मुलांना खूप आवडेल, हेल्दी पण आहे आणि घरच्या मोजक्या साहित्यांमध्ये आपला मिनी केक तयार आहे. माझी ही रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअरिंग करायला विसरू नका. Thank you.